सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
थोर समाजसेविका कुसुमताई नायकवडी यांचा बुधवारी जयंती कार्यक्रम. थोर समाजसेविका कुसुमताई नायकवडी यांच्या 93व्या जयंतीनिमित्त बुधवारी सकाळी 10 वाजता पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी स्मारकामध्ये जयंती समारंभाचं आयोजन केल्याची माहिती हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे प्रमुख वैभव नायकवडी यांनी पत्रकार बैठकीत दिली. ते म्हणाले, हुतात्मा साखर कारखाना उभारणीत कुसुमताई यांचे मोठे योगदान आहे. अण्णांच्या प्रत्येक चळवळीत त्या अग्रभागी राहिल्या. स्वतंत्र व्यक्तिमत्वाच्या समाजशिक्षिका होत्या. त्यांनी 1971 साली Walwa इस्लामपूर डांबरी रस्ता व्हावा म्हणून शेतसारा बंदीची चळवळ उभी केली. त्यांना अनेक संस्थांनी पुरस्कार दिले. 17 जुलै 2019 रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या कार्याला उजाळा मिळावा, नव्या पिढीला त्यांचा इतिहास कळावा या भावनेतून हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाच्या वतीनं जयंती कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर स्वाती सरोदे यांचे व्याख्यान होणार आहे. सकाळी 6 वाजता समाधीस्थळावर पुष्पांजली वाहिली जाणार आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वैभव नायकवडी यांनी केलं आहे.
स्वर्गीय कुसुमताई नायकवडी यांची 93वी जयंती 9 एप्रिल रोजी आहे. या कार्यक्रमासाठी वेणुताई चव्हाण कॉलेज कराडच्या प्राचार्य डॉक्टर स्वाती सरोदे, त्याचबरोबर लेखक, कवी, संपादक श्री महेश कराडकर आणि ज्येष्ठ पत्रकार अशोक घोरपडे साहेब हे पाहुणे म्हणून त्या दिवशी हजर राहणार आहेत. आपण सर्वांनी 9 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता या जयंती कार्यक्रमासाठी क्रांतीवीर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी स्मारक या ठिकाणी हजर राहावे ही आपल्या सर्वांना विनंती.